गौतम बुद्ध आणि शेतक्याची गोष्ट. गौतम बुद्ध एकदा आपल्या शिष्यांसोबत एका गावात आले. लोक आनंदाने त्यांना पाहण्यासाठी गोळा झाले. प्रत्येकजण त्यांच्या शिकवणी ऐकण्यासाठी आतुर होता. मात्र त्या गावात एक रागीट शेतकरी राहत होता. तो बुद्धांच्या शिकवणींवर विश्वास ठेवत नव्हता. त्याला वाटायचं की बुद्धांसारखे भिक्षू काम टाळून फक्त लोकांची फसवणूक करतात. शेतक्याचा संताप. शेतकरी तिथे आला आणि रागाने बोलू लागला, तुम्ही कोण आहात? लोकांचा वेळ वाया घालवताय. इथे बसून ज्ञानाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा माझ्यासारखं शेतात राबा. तुमचं जीवन कष्टावर का नाही आधारित? गौतम बुद्ध शांत राहिले. त्यांनी एक शब्दही बोलला नाही. लोक बघत होते बुद्ध कसं प्रतिसाद देतील. पण बुद्ध शांत होते. बुद्धांचा शांत प्रतिसाद. शेतकरी थोडा वेळ बोलून थांबला, कदाचित थकलाही असेल. तेव्हा बुद्ध शांतपणे म्हणाले, भाऊ, जर कोणी तुम्हाला एक भेटवस्तू दिली आणि तुम्ही ती घेतलीच नाही, तर ती भेटवस्तू कुणाकडे राहील? शेतकरी गोंधळला. देणाऱ्याकडेच राहील, नाही का? बुद्ध हसले आणि म्हणाले, मग तुम्ही मला जे राग, द्वेष आणि अपशब्द दिले ते मी स्वीकारलेच नाही. त्यामुळे ते तुमच्याचकडे राहतील. हे ऐकून शेतक्याला धक्का बसला. त्याच्या डोळ्यांसमोर सत्य उभं राहिलं. तो विचारात पडला आणि थोड्या वेळाने बुद्धांच्या चरणांवर पडून म्हणाला, माफ करा, माझ्या अहंकारामुळे मी चुकीचं वागलो. शेतक्याचा बदल. त्याला कळलं, राग आणि अहंकार हेच खरे शत्रू आहे. शांतता आणि करुणा ही खरी ताकद आहे. त्याने बुद्धांचे अनुयायी बनून आपले जीवन बदलले. शिकवण. रागावर विजय. राग शांततेने जिंका, तो परत पाठवता येतो. करुणा महत्वाची, अपमानावरही दयाळू प्रतिक्रिया द्या. मनाची स्वच्छता, नकारात्मकतेला मनात जागा देऊ नका. बुद्धांच्या या शब्दांनी शेतक्याला नवी दिशा दिली आणि आपल्या जीवनाला मोठा अर्थ दिला.